नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रायगड जिल्ह्यातल्या मांडवा किनारपट्टीवर पाणी अडवण्यासाठी केंद्राची तत्वतः मान्यता. मुंबई ते कोकण सागरी प्रवासाचा मार्ग आता झाला मोकळा. माल वाहतूकदारांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याचं केंद्रानं आश्वासन दिल्यानंतर अखेर त्यांचा देशव्यापी संप मागे. भारतातल्या सौर ऊर्जा प्रकल्पांसाठी जर्मनीकडून 7,300 कोटी रुपयांची भरीव मदत जाहीर. आणि कटक इथं झालेला दुसरा T20 cricket सामना जिंकून दक्षिण आफ्रिकेनं भारताविरुद्धची मालिकाही जिंकली. आणि आता सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या मांडवा किनारपट्टीवर पाणी अडवण्यासाठी राष्ट्रीय सागरमाला शिखर समितीनं काल तत्वतः मान्यता दिली. त्यामुळे आता मुंबई ते कोकण हा जलद आणि किफायतशीर सागरी प्रवासाचा मार्ग मोकळा झालाय. केंद्रीय रस्ते आणि वाहतूक महामार्ग तसंच जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्ली इथल्या विज्ञान भवनात राष्ट्रीय सागरमाला प्रकल्पाच्या शिखर समितीची पहिली बैठक झाली. त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. देशातल्या प्रमुख 12 बंदरांच्या विकासासाठी केंद्र सरकार 70,000 कोटी रुपये खर्च करणार असल्याची माहिती गडकरी यांनी दिली. देशाच्या आर्थिक विकासाला चालना देण्यामध्ये बंदरांचा हातभार मोठा असल्याचं ते यावेळी म्हणाले. या बैठकीला केंद्रीय जलस्रोत मंत्री उमा भारती, इतर केंद्रीय मंत्री, सागरी किनारा लाभलेल्या 14 राज्यांचे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी या बैठकीत राज्याचं प्रतिनिधित्व केलं. राज्यानं आपलं बंदरविषयक धोरण तयार केलं आहे. येत्या काही दिवसामध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याला मान्यता दिली जाईल अशी माहितीही पाटील यांनी यावेळी दिली. सागरमाला प्रकल्पाचा मूळ उद्देश बंदरावरील वाहतुकीला गती देण्यासाठी पुरेशा पायाभूत सुविधा उपलब्ध करून बंदर आधारित प्रत्यक्ष अप्रत्यक्ष विकासाला चालना देणं हा आहे. त्या अनुषंगानं या बैठकीमध्ये चर्चा झाली. जातीय तणाव निर्माण करण्याचे आणि धार्मिक भावना भडकवण्याचे कोणतेही प्रयत्न खपवून न घेता त्यांना तात्काळ हाणून पाडण्यासाठी दक्ष राहण्याचा इशारा केंद्रानं सर्व राज्यांना दिला आहे. अशा घटकांविरोधामध्ये कोणताही भेदभाव न करता कडक कारवाई करण्याचे निर्देश देणारं पत्रक केंद्रीय गृह मंत्रालयानं सर्व राज्यांना पाठवलं आहे. उत्तर प्रदेशात दादरी इथं नुकत्याच घडलेल्या घटनेसहित देशाच्या काही भागामध्ये निर्माण होत असलेल्या जातीय तणावाच्या घटनांबाबत केंद्र सरकारनं चिंता व्यक्त केली आहे. दरम्यान उत्तर प्रदेशात वाराणसी इथं झालेल्या हिंसाचारानंतर लागू करण्यात आलेली संचारबंदी काल रात्रीपासून शिथिल करण्यात आली आहे. प्रतिकार यात्रेदरम्यान साधू आणि महंत आणि पोलिसांमध्ये झालेल्या झटापटीनंतर वाराणसीमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी काही वाहनांची जाळपोळही करण्यात आली आणि या चकमकीमध्ये 6 पोलीस जखमी झाले.
मुंबईतल्या इंदू मिल इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या होणाऱ्या भूमिपूजन कार्यक्रमाचं दूरदर्शनवरून थेट प्रक्षेपण करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीनं काल मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यावेळी त्यांनी हे आश्वासन दिलं. डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक कसं असावं या संदर्भात या समितीनं यावेळी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. समितीच्या वतीनं याबाबत आराखडा तयार करण्यात आला आहे, त्याचाही विचार करावा अशी मागणीही या शिष्टमंडळानं केली. All India Motor Transport Congress या मालवाहतूकदारांच्या सर्वोच्च संघटनेनं सुरू केलेला देशव्यापी संप मागे घेण्यात आला आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याशी या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा झाल्यानंतर हा संप मागे घेण्यात आला. त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याचं आश्वासन गडकरी यांनी दिलं. मालवाहतूकदारांच्या मागण्यांचा विचार करण्यासाठी वाहतूक सचिव विजय छिब्बर यांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमण्यात आली आहे. ही समिती आपला अहवाल 15 डिसेंबरपर्यंत सादर करेल अशी माहिती गडकरी यांनी दिली. सध्याची त्रासदायक टोल पद्धत रद्द करून त्याऐवजी एकदाच टोल भरण्याची प्रक्रिया लागू करावी अशी संघटनेची मागणी आहे. तसंच इलेक्ट्रॉनिक टोल प्रणाली देखील सदोष असल्याचं माल वाहतूकदारांचं म्हणणं आहे. भारतातल्या सौर ऊर्जा प्रकल्पांना जर्मनी सुमारे 1 अब्ज युरो अर्थात 7,300 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य देणार आहे. भारत आणि जर्मनी यांच्यातल्या ऊर्जा सहकार्याचा एक भाग म्हणून जर्मनीकडून ही मदत दिली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीचा चॅन्सेलर अँजेला मार्केल यांच्यात नवी दिल्ली इथं झालेल्या चर्चेनंतर जारी करण्यात आलेल्या संयुक्त निवेदनात याविषयी माहिती देण्यात आली. भारताच्या वाढणाऱ्या ऊर्जाविषयक गरजांच्या पूर्ततेसाठी पर्यावरणपूरक आणि शाश्वत उपाययोजनांचा विकास करण्यासाठी सहकार्य वाढवण्याबाबत जर्मनीनं सहमती व्यक्त केली आहे. सौर ऊर्जा क्षेत्रातल्या भागीदारीवर आधारित सामंजस्य कराराचं दोन्ही देशांनी स्वागत केलं. हरितगृह वायू उत्सर्जनाला आळा घालण्यासाठी अपारंपरिक ऊर्जा आणि ऊर्जेचा प्रभावी पद्धतीनं वापर करण्याच्या आवश्यकतेवर भर देण्याचं भारत आणि जर्मनीनं मान्य केलं आहे. औद्योगिक गुंतवणुकीमध्ये देशामध्ये महाराष्ट्र राज्य अग्रेसर आहे. राज्यामध्ये औद्योगिक गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण असून महाराष्ट्राला संपन्न करण्यासाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करण्याचं शासनाचं ध्येय आहे, असं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी म्हटलंय. मुंबईत सीआयआयच्या वतीनं काल महाराष्ट्र मिशिगन जागतिक औद्योगिक परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. मिशिगन आणि महाराष्ट्र यांच्यामध्ये वाहन निर्मितीच्या क्षेत्रामध्ये भागीदारी करण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी तयार असलेल्या अमेरिकेतल्या अनेक कंपन्यांना शासन सहकार्य करेल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या परिषदेला उद्योग जगतातले अनेक मान्यवर उपस्थित होते.
बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या 2017मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी पालिकेनं मतदार नोंदणी जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. येत्या 8 ऑक्टोबरपासून 7 नोव्हेंबरपर्यंत ही मोहीम राबवली जाईल अशी माहिती पालिकेचे उपायुक्त श्रीनिवासन यांनी काल मुंबईत वार्ताहर परिषदेत दिली. मतदार नोंदणीसाठी मुंबईकर नागरिकांनी जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा असं आवाहन त्यांनी केलं. 1 जानेवारी 2016 रोजी 18 वर्ष पूर्ण करणाऱ्या युवक युवतींना मतदार यादीमध्ये आपली नावं नोंदवता येतील. तसंच दुबार, मृत किंवा स्थलांतरित मतदारांची नावं यादीतून वगळण्याची सुविधाही या कालावधीत उपलब्ध होणार आहे. त्याकरता महानगरपालिकेनं विधानसभा मतदारसंघांच्या ठिकाणी मध्यवर्ती निवडणूक कार्यालयांची सोय केल्याचंही श्रीनिवासन यांनी सांगितलं. मुंबईत महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृहांची संख्या वाढवावी तसंच उपनगरीय स्थानकांवरची स्वच्छतागृह स्वच्छ ठेवण्यासाठी एक स्वतंत्र फिरती यंत्रणा निर्माण करावी अशी सूचना राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी राज्य शासनाला केली आहे. 13 वर्षांपासून लोकसहभागातून स्वयंसेवी संस्थांच्या वतीनं चालवण्यात येणाऱ्या मुंबईतल्या सांताक्रूज इथल्या स्वच्छतागृहाला काल राज्यपालांनी भेट दिली. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मुंबईत मोठ्या प्रमाणात निर्माण होणाऱ्या घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती करण्यासाठी एक विस्तृत आराखडा तयार करावा असंही त्यांनी सांगितलं. स्वच्छता अभियान यशस्वी करण्याकरता शासनानं सर्वप्रथम सफाई कर्मचाऱ्यांचं आरोग्य, कल्याण आणि निवारा या प्रश्नांकडे लक्ष दिलं पाहिजे असंही राज्यपालांनी यावेळी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मानद डॉक्टरेट देण्यात येणार असल्याची घोषणा जपानमधल्या ओसाका सिटी विद्यापीठानं केली आहे. राज्यामध्ये आर्थिक, सामाजिक आणि विकासाला पोषक ठरणाऱ्या परिवर्तनाची प्रक्रिया सुरू केल्याबद्दल फडणवीस यांना ही पदवी प्रदान करण्यात येणार आहे. या विद्यापीठातर्फे मानद डॉक्टरेट मिळवणारे फडणवीस हे पहिलेच भारतीय आहेत. 120 वर्षांची गौरवशाली परंपरा असणाऱ्या ओसाका सिटी विद्यापीठातर्फे देण्यात येणारी ही सर्वोच्च पदवी आहे. गेल्या 20 वर्षांमध्ये आतापर्यंत ती फक्त 10 लोकांनाच प्रदान करण्यात आली आहे. वैज्ञानिक आणि शैक्षणिक क्षेत्रांबरोबरच समाजात सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी अनुकूल असं परिवर्तन घडवणाऱ्या व्यक्तींना या पदवीनं सन्मानित करण्यात येतं. स्मार्ट सिटीमध्ये नागरिकांचा सहभाग या अभियानांतर्गत पुणेकरांनी भरघोस प्रतिसाद दिला असल्याची माहिती पुण्याचे आयुक्त कुणाल कुमार यांनी काल एका पत्रकार परिषदेत दिली. स्मार्ट सिटी कशी असावी, यात कोणकोणत्या गोष्टींना प्राधान्यक्रम असावा यासाठी पुणे महापालिकेनं अभियान सुरू केलं आहे. त्याअंतर्गत पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी घरोघरी सूचना फॉर्मचं वाटप केलं आहे. नागरिकांनी यात आपली मतं नोंदवली आहेत असंही आयुक्तांनी सांगितलं.
मिहान आणि मेट्रो यासारख्या प्रकल्पांमुळे स्मार्ट सिटीच्या दिशेनं नागपूर शहराचा विकास सुरू आहे. त्यामुळे शहराच्या वाहतुकीवर ताण येतोय, पण नागरिकांना सुरळीत वाहतूक देण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील आहोत असं नागपूरचे वाहतूक पोलीस उपायुक्त भरत तांगडे यांनी सांगितलंय. दूरदर्शनशी बोलताना त्यांनी याविषयी काल माहिती दिली. नागरिकांनी वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळावेत असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
ॲक्सिडेंट्स निश्चित कमी करता येतील, परंतु त्याच्यासाठी सर्व NGO, सर्व नागरिकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये स्वयंशिस्तीची जास्त आवश्यकता आहे, कारण की वाहतूक कायदा जर आपण लक्षात घेतला तर वाहतूक कायदा हा नॉन कॉग्निजेबल आहे. आपण कुठल्याही वाहतूक कायद्याचा ज्यावेळेस भंग करता त्यासाठी आपल्याला फक्त आम्ही चालान करतो किंवा दंड ठोठावला जातो. हा दंड ठोठावणं म्हणजे ही तुमच्यासाठी शिक्षा नाही आहे, परंतु एक कॉशन आहे, एक समज आहे की आपण ही चूक परत करू नये.
शासनाच्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं विशेष प्रसिद्धी मोहिमेअंतर्गत संपादित करण्यात आलेल्या विकासाच्या दिशा या पुस्तिकेचं पणन, सार्वजनिक आरोग्य आणि फलोत्पादन मंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते अहमदनगर इथं प्रकाशन झालं. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमाला विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हाधिकारी अनिल कवाडे, पोलीस अधीक्षक डॉ सौरभ त्रिपाठी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं ही पुस्तिका प्रकाशित करण्यात आली आहे. यामध्ये सामाजिक न्याय विभाग, शासनाचे विविध विभाग, महामंडळं यांच्या अनेक योजनांची माहिती देण्यात आली आहे. ही पुस्तिका अहमदनगर जिल्ह्याच्या संकेतस्थळावर लवकरच उपलब्ध करून दिली जाणार असल्याचं जिल्हाधिकारी अनिल कवाडे यांनी सांगितलंय. सेंद्रिय पद्धतीनं पिकणाऱ्या शेती उत्पादनांकडे ग्राहकांचा नेहमीच ओढा असतो. ग्राहकांचा वाढता कल लक्षात घेऊन सातारा जिल्ह्यातल्या मर्ढे इथले शेतकरी वसंतराव शिंगटे यांनी सेंद्रिय शेतीची कास धरत केळ्यांचं उत्पादन घेतलंय. ही चवदार केळी ग्राहकांच्याही पसंतीला उतरत आहेत.
साताऱ्यापासून अवघ्या 15 किलोमीटरवर असणाऱ्या मर्ढे या गावात वसंतराव शिंगटे यांची शेती आहे. विविध भाजीपाल्यासोबत आपल्या 2 एकर जमिनीत शिंगटे यांनी 3000 केळींची झाडं लावली आहेत. या केळ्यांच्या बागांसाठी त्यांनी घरी असलेल्या शेणखताचा वापर केला आहे. केळीचे घड काढल्यानंतर त्यांच्या फण्या क्रेटमध्ये ठेवून सेंद्रिय पद्धतीनं ही केळी पिकवली जातात. रसायनविरहित असणारी ही केळी अत्यंत चवदार असून सध्या स्थानिक बाजारपेठांमध्ये या केळ्यांना मोठी मागणी आहे.
बाजारातल्या ह्याच्यापेक्षा त्याला चकाकी कमी असती, पण त्याची चव मात्र आवीट असती. का की ज्यांनी ज्यांनी ती खाल्ली त्या त्या माणसानी आम्हाला ती केळी द्या असाच आम्हाला आमच्याकडे आग्रह धरला.
पारंपरिक शेतीला नवीन तंत्रज्ञानाची जोड देत शिंगटे यांच्या दोन्ही मुलांनी हा वारसा पुढे सुरू ठेवला आहे. या केळ्यांपासून वेफर्स तयार करणं, केळीच्या खोडांपासून धागे तयार करून त्यापासून कापड निर्मिती करणं अशा विविध प्रक्रिया उद्योगांचं प्रशिक्षण सध्या ही मुलं घेत आहेत.
पूर्णपणे सेंद्रिय असलेली केळी ही अतिशय चवदार आणि बाजारपेठेत आपलं एक आगळं वेगळं स्थान निर्माण केलेली अशी केळी आहे. श्री शिंगटे यांना कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा म्हणजेच आत्मा सातारा यांच्यामार्फत केळीच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या विषयावर सातत्याने मार्गदर्शन करण्यात येतं. विशेषतः त्यांना नॅशनल हॉर्टिकल्चर मिशनमधून किंवा राष्ट्रीय फलोत्पादन अभियानामधून केळीचं रायपनिंग चेंबर जे आहे, केळी पिकवण्याचं जे युनिट असतं, त्या युनिटचा लाभ देण्याबाबत यापुढील काळात मार्गदर्शन केलं जाणार आहे.
शिंगटे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पारंपरिक शेतीला नव्या तंत्रज्ञानाची जोड देत शेतीत नवनवीन प्रयोग करणाऱ्या इतर शेतकऱ्यांना यातून प्रेरणा मिळेल हे नक्की.
आणि आता बातमी क्रिकेटची. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात काल कटक इथं झालेला दुसराही T20 cricket सामना जिंकत दक्षिण आफ्रिकेनं 3 सामन्यांच्या मालिकेमध्ये 2-0 अशी निर्णायक विजयी आघाडी घेतली आहे. नाणेफेक जिंकत प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा दक्षिण आफ्रिकेच्या कर्णधाराचा निर्णय त्याच्या गोलंदाजांनी योग्य ठरवला. अल्बी मार्केलनं केवळ 12 धावांमध्ये भारताचे 3 गडी बाद करत यजमानांची अवस्था बिकट केली. पहिल्या सामन्यामध्ये 199 धावा करणाऱ्या भारतीय फलंदाजांनी या सामन्यात मात्र निराशाजनक कामगिरी केली. त्यांना 100 धावा देखील करता आल्या नाहीत. संपूर्ण 20 षटकही भारताला खेळता आली नाहीत. 18व्या षटकातच भारताचा डाव केवळ 92 धावांमध्ये आटोपला. विजयासाठीचं 93 धावांचं माफक आव्हान दक्षिण आफ्रिकेनं 3 गड्यांच्या मोबदल्यात सहज पार केलं. भेदक गोलंदाजी करणाऱ्या दक्षिण आफ्रिकेच्या मार्केलला सामनावीराचा किताब मिळाला. हवामान. येत्या 24 तासात कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळामध्ये उर्वरित राज्यातलं हवामान मात्र प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. रायगड जिल्ह्यातल्या मांडवा किनारपट्टीवर पाणी अडवण्यासाठी केंद्राची तत्वतः मान्यता. मुंबई ते कोकण सागरी प्रवासाचा मार्ग आता झाला मोकळा. मालवाहतूकदारांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याचं केंद्रानं आश्वासन दिल्यानंतर अखेर त्यांचा देशव्यापी संप मागे. भारतातल्या सौर ऊर्जा प्रकल्पांसाठी जर्मनीकडून 7,300 कोटी रुपयांची भरीव मदत जाहीर. आणि कटक इथं झालेला दुसरा T20 cricket सामना जिंकून दक्षिण आफ्रिकेनं भारताविरुद्धची मालिकाही जिंकली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.